नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyandeep Swadhyayमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण इयत्ता सहावी विषय मराठी बालभारती भाग पहिला प्रकरण क्रमांक दुसरे सायकल म्हणते मी आहे ना या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. चला तर मग विद्यार्थी मित्रांनो, स्वाध्यायास सुरुवात करूयात. तर मित्रांनो, या पाठाखालील स्वाध्यायातील प्रश्न पहिला आहे, 4-5 वाक्यात उत्तरे लिहा. उपप्रश्न आहे मुलांनो, मुले सायकलचा वापर कशा कशासाठी करतात? उत्तर, आईने सांगितलेला साबण दुकानातून आणण्यासाठी, दुकानातून भाजीपाला आणण्यासाठी, कधी आजोबांच्या औषधांच्या गोळ्या आणण्यासाठी, तर कधी दूध आणण्यासाठी सायकलचा वापर होतो. छोटी मोठी इतर कामे पटापटा करण्यासाठी मुले सायकलचा वापर करतात. यातीलच उपप्रश्न दुसरा आहे, सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे का म्हटले आहे? उत्तर, घाम येईपर्यंत सायकल चालवल्याने फुफ्फुसे अधिक कार्यक्षम होतात. घाम निघाल्याने जादा मेद जळून जातो व प्रतिकारशक्ती वाढते आणि पायांचे स्नायू बळकट होतात, मांसपेशी तंदुरुस्त राहतात. म्हणून सायकल चालवणाऱ्याला वेगळा व्यायाम करण्याची गरज पडणार नाही असे म्हटले आहे. उपप्रश्न तिसरा, सायकलच्या रूपात कसा कसा बदल होत गेला? उत्तर, जॉन बॉईड डनलॉप यांनी 1987 साली सायकलचा शोध लावला. यानंतर तिच्या रूपात खूप बदल झाले. सायकलला गती मिळावी म्हणून 1876 साली H. J. Lawson यांनी पॅडलला दंत तबकडी बसवली. तिचा वेग वाढावा यासाठी रबरी टायर बसवले गेले. सुरुवातीला गिअर नसलेली सायकलला आता गिअर बसवलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न दुसरा, तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. यातील उपप्रश्न आहे, आठवड्यातून एक दिवस स्वतःचे वाहन न वापरात सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर कोणकोणते फायदे होतील? उत्तर, सार्वजनिक वाहनानेच प्रवास करायचा असे सर्वांनी ठरवले तर पुढील फायदे होतील. कोणकोणते पाहूयात. 1, इंधनाची बचत होईल. इंधनावर खर्च होणारे पैसे वाचतील. वाहतूक कोंडी कमी होण्यास मदत होईल. स्वतःचे कष्ट वाचतील. वाहनांमुळे होणारे प्रदूषण कमी होण्यास मदत होईल.
उपप्रश्न दुसरा, तुमच्या कुटुंबातील परिसरातील व्यक्तींनी सायकलचा वापर करावा यासाठी तुम्ही कोणकोणते प्रयत्न कराल? उत्तर, मी स्वतः सायकलचा जास्तीत जास्त वापर करून इतरांना सायकल चालवण्यास प्रेरित करीन. माझ्या कुटुंबातील लोकांना मी सायकल वापरायचे महत्त्व समजावून सांगेन. सायकल वापराने होणाऱ्या आरोग्याविषयक फायदे पटवून देईल. सायकल वापरल्याने आपल्या दैनंदिन खर्चात कशी बचत होते हे सांगेन. अपघात होण्याची शक्यता कमी असल्याचे पटवून देईल. वाहतूक कोंडी आणि पार्किंगची समस्या संपतील हे समजावून सांगेल. प्रश्न तिसरा, खालील आकृतीत दिलेल्या मुद्द्यांप्रमाणे सायकल चालवण्याचे फायदे लिहा. वैयक्तिक फायदे आहेत, शरीराचा व्यायाम होतो, पैसे वाचतात, पार्किंगची अडचण नाही. सामाजिक फायदे असे आहेत की वायू प्रदूषण कमी होईल, वाहतूक कोंडी कमी होईल आणि अपघातांचे प्रमाण घटेल. राष्ट्रीय फायदे असे आहेत, इंधनाची बचत होईल, इंधन परदेशातून विकत घ्यावे लागत नाही आणि चलन वाचते. प्रश्न चौथा, निरीक्षण करा व तिच्या भागांची नावे लिहा.
सायकलचे
उत्तर, सायकलची सीट, चाके, घंटी, चौकट, तोल सांभाळणारे आणि सायकलची दिशा बदलणारे हँडल, सायकलला गती देणारे दोन पायडल, दोन चाकांवर घर्षणाद्वारे कार्य करणारे गतिविरोधक इत्यादी. प्रश्न पाचवा, सायकल शिकताना तुम्हाला आलेले अनुभव 8 ते 10 वाक्यात लिहा. उत्तर, मी पाचवीच्या वर्गात चांगल्या गुणवत्तेने उत्तीर्ण झाल्यामुळे माझ्या वाढदिवसानिमित्त बाबांनी मला सायकल भेट दिली. पण मला सायकल चालवता येत नव्हती. सायकल चालवण्याचा प्रयत्न केला तर धड सायकलच्या सीटवर बसताही येत नव्हते. मोठ्या दादाने मला सायकल चालवायला शिकवले. दादाने कसेबसे मला सायकलवर बसवले. पायडल मारून मी सायकल पुढे घेऊन जाऊ लागलो तर मला तोलच सांभाळता येत नव्हता. दादाने मागून सायकल धरून धरून मला तोल सांभाळायला शिकवले. शिकता शिकता एक दोन वेळा सायकलवरून देखील पडलो. तोल सांभाळायला येऊ लागला, पण ब्रेक दाबायचे भानच राहायचे नाही. काही दिवसात तेही जमायला लागले. ब्रेक दाबून हळूच मी जमिनीवर पाय ठेवायला शिकलो. नंतर माझी सायकलवरून पडण्याची भीती निघून गेली. चांगली सायकल चालवता येऊ लागली. सायकलची बेल वाजवायला मला फार आवडे. आता तर सुट्टीच्या दिवशी मित्रांसोबत सायकलवर स्वार होऊन फिरण्याचा आनंदच काही वेगळा आहे. प्रश्न सहावा, संगणक तुमच्याशी बोलू लागला तर कल्पना करा व लिहा. उत्तर, नमस्कार मुलांनो, मी संगणक, या आधुनिक जगातील तुमचा सोबती. तुमचे कोणतेही काम अधिक सोपे व्हावे म्हणून तुम्ही माझी मदत घेता आणि मी तुमची अगदी जलद गतीने मदत करतो. तुम्ही मला इंटरनेटशी जोडले की तुम्हाला माझ्यावर शोधलेले सर्व माहिती तुम्हाला काही क्षणात उपलब्ध करून देतो. माझ्यावर उपलब्ध असणाऱ्या विविध संकेतस्थळांच्या माध्यमातून तुम्हाला हवी असलेली माहिती लगेच उपलब्ध होते.
माझे विविध उपयोग आहेत. आता तर मी तुम्हाला तुमच्या शिक्षणामध्ये ऑनलाईन मदत करतो. माझ्या माध्यमातून तुम्ही विविध कला कोर्सेस किंवा एखाद्या विषयाबाबत अधिक ज्ञान मिळवू शकता. माझ्यावर उपलब्ध असलेल्या चांगल्या गोष्टी घ्या आणि हो, माझ्यावर गेम खेळण्यात आणि चित्रफिती बघण्यात वेळ वाया घालवू नका. योग्य तोच माझा वापर करा. धन्यवाद. प्रश्न सातवा, सायकल व मोटारसायकल यांचा संवाद 8 ते 10 ओळीत लिहा. उत्तर, मोटारसायकल रस्त्यावर पार्किंग करून ठेवली होती. बाजूने जाणाऱ्या सायकलला पाहून ती हसू लागली. या दोघांमधला आपल्याला संवाद पाहायचा आहे. मोटारसायकल, हा हा हा. सायकल, का बरं हसतेस मला? मोटारसायकल, केवढीशी ग तू छोटी, माझ्याकडे बघ, मी एकदम मजबूत आहे आणि माझ्या मालकाला काही कष्ट करू न देता त्याला हव्या त्या ठिकाणी घेऊन जाते. आता सायकल काय म्हणते, अगं मी माझ्या मालकाच्या आरोग्याची सुद्धा काळजी घेते, त्यामुळे माझा मालक तंदुरुस्त आहे. माझ्या मालकाचा मी व्यायाम करून घेते. तू तुझ्यामुळे तुझ्या मालकाचे आरोग्य धोक्यात घालत आहेस. मोटारसायकल, ते काहीही असू दे, पण आजकाल लोकांना माझा वेगच फार आवडतो. सायकल, अगं माझा वेग कमी असला तरीही मी माझ्या मालकाला त्याच्या जायच्या ठिकाणी पोहोचवतेच, तेही कोणतेही प्रदूषण न करता. तुझ्यामुळे खूप प्रदूषण होते, त्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होतो. आता मोटारसायकल काय म्हणते, हे तुझे बोलणे मला पटले आहे. माझ्यामुळे हवा प्रदूषित होते, त्यामुळे या सृष्टीला धोका निर्माण झाला आहे. पण हा माणूस माझा वापर कमी करतच नाही. सायकल, हो, मी पर्यावरणपूरक आहे, त्यामुळे जवळच्या कामांसाठी लोकांनी माझाच वापर करायला हवा. तातडीच्या कामाच्या वेळीच फक्त तुझा अवलंब केला पाहिजे. मोटारसायकल, मला माफ कर बाई, आपण आपल्या आपल्या जागी दोन्हीही बरोबर आहोत. खेळूया शब्दांशी. खालील शब्दांचे अर्थ समजून घ्या. उपप्रश्न, प्रचार व प्रसार. उत्तर, प्रचार म्हणजे कोणतीही गोष्ट इतरांना ठामपणे पुन्हा पुन्हा सांगून पटवून देणे आणि प्रसार म्हणजे एखाद्या गोष्टीचा प्रचार केला तर वेगाने त्या गोष्टीचा फैलाव होतो. प्रसार आपोआप होत असतो, तर प्रचार करावा लागतो.
विश्वास व आत्मविश्वास. विश्वास म्हणजे एखाद्यावर आपली खात्री असणे. एखादी गोष्ट करताना ती आपल्याला जमेलच, मी ती करेन अशी कार्यक्षमतेची जाणीव स्वतःला होणे म्हणजे आत्मविश्वास होय. खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा. रखडत चालणे म्हणजेच अडखळत चालणे. हरीश रखडत चालत होता. धडा शिकणे म्हणजेच अद्दल घडणे. दुकानात चोरी करणाऱ्या चोराला पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली. हातभार लावणे म्हणजेच मदत करणे. रमा आईच्या कामात हातभार लावते. हलकी फुलकी म्हणजे खूप हलकी. तसे खालील शब्दांचे अर्थ लिहा. कधीमधी म्हणजेच कधीतरी किंवा अधूनमधून. अवतीभोवती म्हणजेच आजूबाजूला. धामधूम जल्लोष. फेरफटका फिरणे किंवा प्रवास करणे. साधेसुधे म्हणजेच खूप साधे. आडरस्ता यासारखे आणखी शब्द लिहा. आडवाट, आडमार्ग, आडगाव. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना देखील नक्कीच शेअर करा आणि आम्हाला मदत करा. खेळा, खा, अभ्यास करा, खूप मस्त राहा, खूप आनंदी राहा आणि Dnyandeep Swadhyayला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला पुढील शैक्षणिक वाटचालीस गुड लक मित्रांनो.